हा एक मे जी आहे ती आपण तारीख पेपरात वाचलेली आहे, पण ॲक्च्युअल तारीख काय आहे? एक मे तक शायद समृद्धि महामार्ग शुरू होगा ऐसा सुना है, हो सकता है क्या?
पहले भी आया था ना
Yes yes yes, myself Yogesh, आपली मराठी, राईट राईट.
recording करके
हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग म्हणजेच आपला नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग. जसे की या मार्गाचे उद्घाटन एक मेला होणार आहे अशी बातमी आलेली आहे, नक्की काय माहिती नाही, परंतु एक मेला उद्घाटन होण्याच्या अनुषंगाने किंवा पुढील एकाच महिन्याच्या आत समृद्धी महामार्ग सुरू करण्यासाठी बरेचसे प्रयत्न हे खूप जोमाने सुरू आहे, खूप जोरात सुरू आहे. आणि त्या अनुषंगाने मी माझ्या अनेक व्हिडिओजमध्ये तुम्हाला दाखवलेले आहे. याच्या अगोदर जे काही व्हिडिओ आहेत तुम्हाला मी कामे दाखवलेत किती जोरात चालू आहे ते. असंच काम दाखवतो. हा बघा, हा जो मार्ग आहे हा आमने इथून येणारा मार्ग आहे, आमने इथून येऊन वडपेजवळ जाणारा हा मार्ग आहे आणि या ठिकाणी आता कामे सुरू आहेत. तुम्ही पाहू शकता किती जोरात कामे सुरू आहेत. आता हे बघा, इथं डांबरीकरणाचं काम सुरू आहे, तुमच्या लक्षात येईल. हा जो पूर्ण काम आहे ते डांबरीकरणाचं काम सुरू आहे. काम माहीत नाही, परंतु पहिले इथे सिमेंट कॉन्क्रीटचं काम होतं, आता डांबरीकरण करण्यात आलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता इथे डांबरीकरणाचे काम सुरू आहे. आणि हा बराच मोठा पट्टा आहे. माझ्या अंदाजे हा इतका आहे की तीन तीन गाड्या येतात जातात आणि खूप सारं काम आहे. आपण इथे कोणातरी विचारलं असतं. सर नमस्कार. एक म्हणजे हा जो समृद्धी एक मे पर्यंत चालू होईल अशी, एक मे पर्यंत. नमस्कार, एक मे पर्यंत कदाचित महामार्ग सुरू होईल असं ऐकलं, बातमी वाचली तर होईल का? एक मे तक शायद समृद्धि महामार्ग शुरू होगा ऐसा सुना है, हो सकता है क्या? हो सकता है, चांगली गोष्ट है, गुड. वो दिख रहा है काम के हिसाब से शायद जल्दी चालू हो जाएगा.
पहले भी आया था ना
Yes yes yes, myself Yogesh, आपली मराठी, राइट राइट.
recording करके
वो लोग पूछते हैं मुझे कब चालू होगा, तो मैं बोलता हूँ एक आध डेढ़ महीने में.
पहले भी आया था ना कैमरा रिकॉर्डिंग करके.
Okay, thank you. जसे की तुम्ही पाहू शकता इथे काम सुरू आहे आणि खूप जोरात कामे सुरू होतील हे. आणि मला वाटतं इथून पुढे रस्ता बंद असेल आपला हा, कारण चान्स नाही पुढे काय, तर बहुतेक आपल्याला इथून मागे फिरावं लागेल. असा एक छोटासा रस्ता आहे आणि इथून कामे सुरू असतात. हे बघा इथे काहीतरी कामे आहेत आणि हा जो महामार्ग आहे इथून पुढे बंद झालेला आहे, कदाचित ना गाड्या सोडत नाही त्याचा माझा अंदाज आहे.
इथे सेफ्टी वॉल बांधायचा बाकी होता, ती सेफ्टी वॉल कदाचित बांधून झाली असेल, पाहू शकता आपण. खास आपल्यासाठी आपली मराठी. हे बघा, ही सेफ्टी वॉल बाकी होती, जी बांधून झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. अजून एका ठिकाणी होते, एकंदरीत दोन ठिकाणी सेफ्टी वॉल बांधायचे. बघा, इथे सेफ्टी वॉल तर बांधलेली नाही, परंतु जो पत्रा आहे ना तो पत्रा लावण्यात आलेला आहे. हा बघा, सर्वात मोठी जी अडचण होती ती ह्या ठिकाणची होती आणि इथे पत्रा लावण्यात आलेला आहे आता. आणि तुम्ही पाहू शकता समृद्धी महामार्ग पूर्णपणे तयार झालेला आहे कदाचित लवकर. समृद्धी महामार्ग हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग. सध्या आपण आमने इंटरचेंज इथे उभे आहोत आणि इकडे कल्याणवाला रस्ता आहे, हा नागपूरसाठी आणि खालती दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे. चला आता आपण यू टर्न घेऊया. तुम्हाला फक्त काम दाखवायचं होतं की समृद्धी महामार्गाचं काम किती चालू आहे, कसं चालू आहे ते. एक छोटासा व्हिडिओ. हा जो रस्ता आहे जिथे उतरण असतं किंवा जिथे पूल असतो अशा ठिकाणी नेहमी डांबरीकरण केलं जाते आणि त्या अनुषंगाने इथे डांबरीकरणाचे कामे सुरू आहे आणि खरंच खूप जोरात कामे सुरू आहेत. आणि लवकरात लवकर आपला हा जो महामार्ग आहे समृद्धी महामार्ग हा सुरू होऊ शकतो आणि अशी आपण अपेक्षा ठेवूया. हा एक मे जी आहे ती आपण तारीख पेपरात वाचलेली आहे, पण ॲक्च्युअल तारीख काय आहे पुढे जसे जसे काम होईल तसे तसे आपल्या लक्षात येईल. तोपर्यंत तरी आपल्यावर तर वाट बघणं आहे कसं काम चाललं आहे कसं नाही ते. कारण याच्या तारखा आत्तापर्यंत बऱ्याचशा तारखा चेंज झाल्या आहेत, कधी डिसेंबर, कधी जानेवारी, कधी फेब्रुवारी, कधी मार्च आणि आत्ताच्या घडीला एप्रिलमध्ये देखील सुरू करणार होते. एप्रिल देखील झाली, मार्च, एप्रिल, मे, आता मे महिना सुरू होईल पुढे, त्यानंतर जून येईल, म्हणजे पावसाळा सुरू होईल. आणि कामे तुम्ही पाहू शकता बरंच जोरात कामे सुरू आहेत. इथे पाहू शकता डांबरीकरणाचा थर आहे तो किती उंच आहे.
नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग म्हणजे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे हा कुक्षे ते आम आमने यांना जोडणारा ब्रिजचं काम सुरू आहे. जोरात पूर्णपणे रस्ता सुरू आहे. ते देखील बरेचसे काम सुरू आहे.